चला आता काय असेल ते तुमचं बोला, मी हाय इथं.
आम्ही बोलतो.
हा, नाही बोला तुम्ही.
तू जाऊ नको पण इथं थांबा जरा.
नाही बाबा, जा जा इथं थांबा तुम्ही.
हां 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 बस इथं चांगलं गार लागाय जरा.
हा?
किती वेळावर यायला तू?
कुठं टायमालाच आले की.
टायमिंगला आली होता, एवढा वेळ लागला. किती वेळ ते ऋषीन मी किती वेळ थांबलो होतो माहिती आहे का?
आले टायमाला, आता आली आहे ना.
इतक्या वेळ वाट बघायला होता का कुठं?
वाट बघितली पाहिजे ना.
वाट बघायची असते का? तुला कळत नाही का वाट बघायला होती कशा?
मग काय,
बरं आता आपण असंच भांडत बसणार आहे का? काहीतरी प्रेमाने बोल की जरा.
मी कुठे भांडले तर तूच भांडतोय.
मी भांडतोय जरा. भारी दिसते यार काय ड्रेसवर. हो काय?
तुम्ही घेऊन द्यायचा असतो.
हां चल देतो.
कधी?
तू म्हणशील तवा.
चल आता.
आता लगेच इथं काय लगेच आपण ड्रेस घ्यायला आलो का?
हा मग.
काहीतरी बोलाय भेटाय आलो ना. आपण लग्न करू लवकर, म्हणजे टेन्शनच नाही.
चल.
हां
हा चालतंय, घरच्यांची परवानगी काढ.
घरच्यांची परवानगी काढतो मी, त्याचा काही विषय नाही. ते तर मी घेणारच आहे.
घे ना.
मग विषय आहे का?
काय चाललं तुमचं? तू इथं काय करतोय?
यार तू काय करते इथं?
तू काय करतोय इथं?
आलतो जरा फेरफटका मारायला
एकटा हिच्यासोबत?
तिच्यासोबत म्हणजे.
मग आता एकटा येणार तू?
अरे आलतो जरा, फ्रेंड आहे माझी, तिला.
राहण्यात काय काम आहे मग फ्रेंड असली तरी?
तू का बोलते पण त्याला?
तू कोण आहे? मी ह्याची GF आहे.
ए जीएफ काय नाही बाबा, ए माझी जीएफ नाही, जीएफ नाही, नाही फ्रेंड आहे फक्त.
ए मग धरून लागलं तर चालेल. मग फ्रेंडला असं घेऊन येतात का?
यार काय झालं?
काय नाही,
हा काय झालं?
कुठे आहे काय तो?
काय इकडे तू काय आली?
फ्रेंड कडे आलते.
फ्रेंड आता फ्रेंड आठवते का तुला? मग कशी धरून काय म्हणते तू त्याला?
बा
अरे काय नाही, आता तुझं काय चाललंय बघायला नको का?
या या बाहेर या एक मिनिट बघत, मी ऐकलंय सगळी.
काय झालं आता दादा?
ए काय झालंय? ए यार ऋषी काय झालंय पण?
काय काय करत होता तुम्ही इकडं आणि तू कशाला आली?
अरे हिच्यासोबत आलते.
माझ्यासोबत?
आता तुला माहिती का?
आम्ही तिघं सोबत आलोय, तू माझ्यासोबत नव्हतीस.
अरे आम्ही चालतोय यांना घेऊन. काय तू काय चाललंय नेमकं?
काय नाही. अरे फ्रेंड आहे आता, तिच्यावर ध्यान नको द्यायला का?
कस काय फ्रेंड आहे?
तू कशाला येते माझ्यावर ध्यान?
म्हणजे तू नाही देत का आता त्याच्यावर?
अरे बाई मी ह्या दोघांना घेऊनच मी आलतो असं म्हणतोय मी.
मग आता मला कळलं, मग मी आले एकटी. नाही यावं का आता माणसाने?
मग इथं येऊन काय बोलत होती तू?
मी कुठे काय बोलले?
हा हे नखरं चालल्यात काय तुझं?
काय बोलले रे मी? मी नाही काय केलं ग बस,
मग कोणी केलं?
मला नाही माहिती.
काय हे?
कुठं आहे काय तो? तूच घेऊन आला गेला का आम्हा दोघाला?
ही काय बोलती?
आणि हिचं काय आहे मध्येच?
कोणाचं?
ते जाऊन दे, हिचं काय आहे?
तिचं काय तेव्हा?
ए बाई, आमचं काही नाही ग बस.
हा गबस, आमचं काही नाही.
काय चाललंय तुझं नखरा असलं?
मी कुठं काय केलं तुला सांगितलंय मी, तुझ्या यार घरी.
ए यार तू काय एवढा तापतो? नको तापू एवढा, जाऊ दे.
काय तापतोय मी? हे काय सगळं ऐकलंय मी माझ्या कानाने.
अरे पण मी काय केलंच नाही, तुला सांगते ना मी.
मग कोण आलतो? तो बाप आलता काय इथं बोलायला?
मग तुझ्या बापाने तुला इथं पाठवलं होतं का यांना घेऊन यायला?
माझं मी काय करेन, तुला काय करायचं? तू काय नखरं चाललं सांग काय घरी? हा
तुझ्या मम्मीलाच नाव सांगणार आहे मी.
काय सांगणार आहे? तू असलं धंदे करते काय कॉलेजच्या नावाखाली?
ए जाऊ दे जाऊ दे.
मग तू कसलं करतोय?
जाऊ दे, काय ही काय ऐकतोय मी? तू आता ही करायला लागला काय?
ए भावा मला काय माहित नव्हतं तुझी बहीण आहे म्हणून, तिने मला प्रपोज केला.
ए तुला माहित नव्हतं का? तुला माहित नव्हतं?
नव्हतं माहिती मला तू ऋषीची बहीण आहे म्हणून.
तू आमच्या घरी आला तेव्हा तुला माहित नव्हतं का? तुला मी पाहिलं नव्हतं का?
अरे तुला सगळं माहिती आहे, तू दुस्तीत कुस्ती करायला लागलाय पार आता.
अरे भावा खरंच माहित नव्हतं मला तुझी बहीण आहे म्हणून, तिने प्रपोज केला.
ज्या
ए तू केलं खोटं नको बोलू आता.
ज्या ताटात खातो त्याच ताटात हे करतो काय तर? हा
अरे नाही यार खरंच माहित नाही भावा, मला माहिती का, खरंच माहित नव्हतं तुझी बहीण आहे.
ए खोटं.
तो याकडे बघतो आणि तुला पण बघतो घरी. चल तू
मग मी पण सांगन पप्पांना.
काय सांगणार?
मग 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 असलेच आहे तुला करायला कोण लावले होते?
काय सांगायचे सांग, मी सांग. आणि तू करते जाऊ जमत होय.
ए, काय वालवाल लावली सकाळ सकाळी इथं?
चालतं का?
हा कोण आहे तुम्ही?
बघतो.
काय झालं?
ए काय बघत रे तू? कोण आहे तुम्ही? काय करता का इथं आमच्या वावरांनी? हा अरे काय दप्तर घेऊन काय इथं काय कालच भरतोय काय? हा हिरो चोरा येता का काय इथं? कुठं न करा येता तुम्ही? कोण आहे? कोण आहे तुम्ही? कोण आहे?
भाऊ आहे माझा हा.
हे भाऊ आहे तुझा? आणि हे कोण आहे?
मला
हे कोण आहे?
नाही नाही, आता माहितच नसेल तुला.
तू का बसशील जरा?
ए ते घरी जाऊन भांडायचं बरं का, इथं आमच्या वावरात नाही गोंधळ घालायचा.
आणि ए अरे थांब की,
घरी काय नाही, थांब पोलिसांना फोन लावतो. नेहमीचे नाटके त्यांचे. काय हे?
ए
आमचा एक काय ताव लागला
काय लांबचं आहे का
थांबा जरा.
पोलिसांना फोन लावायला लागला.
म्हणजे काय? आमच्या वावरात कशाला आया घालता मग?
हा
तुमच्या बापाचं शेत आहे का? 7-12 केला काय नावावर वय रे भाड्या?
एक मिनिट, तुम्ही हाय कोण, कुठली आणि कोण आहेत सगळी मला सांगा बरं.
आता तुम्हाला नाही का ओळखीत?
अरे पण हे कोण आहे?
सांगा आता.
मी अनुष्का आहे, हा माझा बॉयफ्रेंड आहे.
आणि तू हे कोण आहे तुझा?
माझा बॉयफ्रेंड नाही, माझा
काय
फ्रेंड आहे ना.
अरे काय चाललंय काय हे? हा अरे तुम्हाला आमच्या वावरात असलं कुठं न करायचे आहेत?
माझा भाऊ आहे हा. हा माझा भाऊ आहे.
तो भाऊ आहे पण भावासमोर असलं उद्योग करते का तू? हा अरे ती बी थोडीफार लाज वाटू दे, असलं वांगाळवाणी तोंडाचं पोरग याच्या संग हिंडते तू. हा अरे दुष्काळ्या तुला दाढी कराय पैसे नाही, कशाला इथं असली लपडी करतो तू?
आम्हाला काय माहित तुमचं वावर.
नाही नाही, ती आमचं चुकतं जरा, आम्ही कुत्री जवळ करतो ना, दुसरं काय नाही.
काय चुकतं तुमचं? लक्ष ठेवता येत नाही का?
ए अरे भावा खरंच मला माहित नव्हतं तुझी बहीण म्हणून.
ते आपलं शेण नसलं ना मग काय लोकांना नावं ठेवायच्यात.
आपल्या वावरातून मला काय सांगत बसले रे? अरे तुमचं शाना असू नाही तर येडा असू, तिकडे गोठ्यात बांधा ना, आमच्या वावरात कशाला येता?
अरे पण तुम्हाला काय करायचं ते तिकडे जाऊन करा ना, आमच्या वावरामध्ये कशाला काय करता कुठाने? हा
अरे वावर आहे का गार्डन आहे? कुणी येते आणि बसत आहे गप्पा हानीत? नाही नाही, हे कोण आहे तुझा म्हणली?
BF.
आणि तुझा?
माझा
काय
बघितलं का, बघितलं का काय चाललंय हे? अरे वंगाळवाणी तोंडाच्या, हे असले कुठाने माझ्या वावरात करायला लाज वाटत नाही का तुला? आणि अरे तू बी लक्ष ठेव जरा, लक्ष ठेव. हा अरे आम्ही झाडावर लक्ष ठेवतोय आणि तुला घरातल्या पोरीवर लक्ष ठेवता येईना काय?
नाही, आता बघ तिचा तमाशा.
हा आणि तू अरे ही म्हणतो ही म्हणतो, काल तर मला तिसरी बरोबरच दिसला होता इथं.
अहो, गप्पा की कशाला काय बोलता?
अरे बाप, हा दलिंदर किती फिरवतो रे हा?
ये इकडे, ये इकडे, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, उशिरा का ना तुम्हाला कळलं ना. आणि परत माझ्या रानात पोरगी घेऊन जर दिसला ना तू, तुझ्या ढुंगणाला बांबू लावून बुजगाव न करीन तुझं आणि इथं उभं करेन. पक्षी यायचे नाही, पाखरं नाही, माकडं नाही, काय नाही. हा सांगून ठेवतोय. आणि तुला पण कळलं का कसलं पोरग हे?
नाही नाही, हे कळायला पाहिजे होतं आधी.
चला पळा आता, काय बघत बसलाय, चल.
आता तरी आली का नाही अक्कल जाग्यावर का नाही अजून पण?
जा की आता.
आली ना, सॉरी.
हा सॉरी, आता सॉरी म्हणून सगळं नीट होणार आहे का? चार चौघात इज्जत गेली ते येणार आहे का माघारी? हा.
नाही नाही, पण मी काय म्हणतोय, अरे शिका बिका काय करायचं ते करा, हे कशाला कुठाने करता तुम्ही? आणि ते बी आमच्या वावरात येऊन. अरे इथं आमच्या वावराला,
अरे तुझं वावरात चाललंय, इथं माझा आयुष्याचा प्रश्न आहे.
अरे यांच्या अशा कुटाण्यामुळे वावरात फळं लागायची बंद झाली माझी.
हा तू चल, तुला घरी दाखवतो, चल.
परत दिसलं ना असलं कोण, डायरेक्ट गोट घेऊन माग लाग, नाही तर कुत्री सोडून दे यांच्या अंगावर, पण परत मला हे दिसले नाही पाहिजे, कळलं का?
अरे नाही बाबा, माय आता काय मी आणून बसवलेत का इथं? जा मोटर चालू कर.